Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जळगाव जामोद तालुक्यातील अवैध गुटखा व्यापाऱ्यावर कारवाई करण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रेणिक लोढा यांच्या पथकानं मोठी कारवाई करत 34.42 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. मात्र स्थानिक जळगाव जामोद पोलिसांनी याआधी कारवाई का केली नाही, हा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झालाय. पथकानं सुनगाव येथे नाकाबंदी करत बोलेरो पिकअप अडवले. त्यातून कोट्यवधींच्या गुटख्याचा साठा सापडला. आरोपी शुभम बहुटे, राहुल जयस्वार आणि प्रवीण मुरखरे यांना अटक झाली असून त्यांच्या विरोधात कठोर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अन्न आणि औषध प्रशासन विभागानं फिर्याद दिल्यानंतरच पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. यावर स्थानिक पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. अपर पोलीस अधीक्षकांच्या कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध धंद्यावाल्यांचे धाबे दणाणले आहेत. मात्र जळगाव जामोद पोलीस या गुटखा तस्करीकडे दुर्लक्ष करत होते का? त्यांनी यापूर्वी अशा टोळ्यांविरोधात कारवाई का केली नाही, हे प्रश्न जनतेतून विचारले जात आहेत. आता स्थानिक पोलिसांवरही चौकशीची मागणी होत आहे. City News Buldhana.